मोहने येथील एन आर सी कारखान्याच्या रिकाम्या जमिनीवर अंबुजा सिमेंट ग्राइंडिंग फॅक्टरी उभारण्याच्या प्रस्तावित प्रकल्पाला स्थानिक नागरिकांचा तीव्र विरोध होत आहे. या संदर्भात Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने आज एन आर सी कंपनीच्या आवारात सुनावणीला सुरुवात झाली. प्रस्तावित सिमेंट ग्राइंडिंग युनिटला शहाड, मोहने, टिटवाळा, आंबिवली, वडिवली, अटाळी, गाळेगाव, जेतवन नगर परिसरातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात विरोध दर्शविण्यात आला आहे. Maharashtra प्रदूषण नियामक मंडळ kalyan येथे हजारो नागरिकांनी आपली लेखी हरकत नोंदविल्यानंतर या प्रकल्पाविरोधात रोष स्पष्ट झाला आहे. कंपनी प्रशासनाने दिलेल्या जाहिरातीनुसार सोळा सप्टेंबर रोजी नागरिकांनी लेखी आणि तोंडी हरकती सादर करण्यासाठी एन आर सीच्या आवारात प्रत्यक्ष उपस्थित राहावे असे सांगण्यात आले होते. त्यानुसार सुनावणीला सुरुवात झाली असून नागरिकांनी या प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शविला आहे. यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी करत आपला निषेध व्यक्त केला.
अ, गेल्या महिन्यामध्येच वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचली होती की आपल्या एन आर सी कंपनीत जी पहिले कामगारांसाठी एन आर सी कंपनी होती ती बंद करून आता तिथे नवीन सिमेंट फॅक्टरी बनवण्याचा घाट या अदानी कंपनीने इथे घातलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही या दोन तीन दिवसापूर्वीच हजारो संख्येने तिथे नागरिकांतर्फे असो, लोकप्रतिनिधींमार्फत असो, तिथे हरकती गेल्या आणि त्या हरकतींच्या जून जनसुनावणी म्हणून आजच्या दिवशी आपल्या एन आर सी कंपनीमध्ये इथे सर्व प्रदूषण विभागाचे अधिकारी आणि अदानीच्या कंपनीचे उत्तर देण्यासाठी लोक होती, ते सर्व इथं आज उपलब्ध उपलब्ध होते. खरंच मी या सर्व परिसरातील सर्व भूमिपुत्र असो, सर्व नागरिक असो, सर्व पक्षातील कार्यकर्ते असो, पदाधिकारी असो, सर्वांचं अभिनंदन करेल का सर्वांनी एकत्र होऊन आज या सिमेंट फॅक्टरीला इथे विरोध केलेला आहे. आणि खरंच एक अभिमानास्पद बात आहे, बाब आहे की या परिसरातील सर्व नागरिक मुद्देसूद जे जे हरकती आहेत, जे जे मुद्दे आहेत आणि का विरोध करायला पाहिजे त्या पद्धतीमध्ये आज इथे उपस्थित होऊन फायटिंग करून त्यांनी प्रशासनाविरुद्ध इथे जनजागृती केलेली आहे. तसेच आम्ही सुद्धा बोलताना सांगितलं की kalyan डोंबिवली महानगरपालिका ही एक, एक स्मार्ट सिटी म्हणून हिची निवड झालेली आहे. अशा स्मार्ट सिटीमध्ये आणि अशा लोकवस्तीमध्ये असा प्रोजेक्ट राबवणे म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळणेच आहे. हे.
हा प्रकल्प आमच्या आरोग्याला आणि पर्यावरणाला धोकादायक आहे. स्थानिकांचा विचार न करता फॅक्टरी उभारली जाणार नाही, यासाठी आम्ही एकदिलाने विरोध करत आहोत.
पर्यावरणाबाबतीमध्ये त्यांना क्लिअरन्स पाहिजे होता एका युपीच्या कंपनीसाठी, म्हणून हा सुनावणीचा फार्स उभा केलेला आहे. हा सुनावणीचा जो फार्स आहे याच्यामध्ये त्यांनी पळवून आणलेले जे अधिकारी आहेत ते बोलून अत्यंत.